आता चालू आहे आमचं जेवण. असल्या उन्हातच करतोय जेवण. काका, परत बोल फोनमध्ये, लोक उठून कामाला लागले पण. तर माग बघ तिकडं गोळा करायला उठून नलडीच्या उतरू दे, नरड्याच्या खाली उतरू दे र.
आले.
असं हे असं चालू आहे जेवण. त्रिशा, जेवली तू? खाल्लं तू? जेवली काय? छत्री आहे माझ्या हातात, त्या छत्री खाली एक बघा, इकडं एक, इकडं एक आणि ही एक. माझा टक्कल कसं, टक्कल असल्यामुळे जास्त तपायलंय ना उन्हात. रोन तुझं तोंड जवळ करू नको ना, एकदम फाकतंय चित्र. ए श्रावणी, मला दे की पाणी, दे की. लय ऊन म्हणजे आत्ती ऊन लागायलंय, पाऊस येईल म्हणून घाबरायलोय आम्ही. एवढं गोळा करायचंय आम्हाला. हे बघा, इथून तिथपर्यंत आणि अजून इकडं खाली त्या घरापर्यंत आणि तिकडं पलीकडं आहे ती, ते लय मोठं आहे इकडचं. आणि गवत आहे, गवतातच काढलंय. माझं अंग तर लय खाजवायले, हाफ टी शर्टच घालून आलो मी विसरून. पूजा, उद्या संध्याकाळी आपण गेलो ना तर तुला दोन काम, कोणतं कोणतं ऐक, टोपी काढणे आणि दुसरं एक साडी दे माझ्याकडं, ती शिवून आणतो की. फारी फारी लागते घरची तर आपल्याला एक एक. गीता, तू पण एक आण. दोन फाऱ्या लागत्यात आपल्याला, दोन जोडीला फारी रे. ते फटकर पटकर पटकर.
उद्यापासून तीन जण येणार आहे मग.
कोणती येणार आहे?
हे.
बापरे, लय पोळायले, असा ऊन लागायलंय. त्रिशा, गप ना जरा शांत. आणि आता तुम्ही तिघ भावांनी माझा ऐका, हिला घेऊन सावलीत जायचं. कुठं? त्या झाडाखाली जावा लिंबाच्या, नाहीतर मग तो घराचं काम चालू आहे ना तिकडं. ओय पोरगी पडली ना, उचल ना. माझ्या हातात छत्री एकीकड, मोबाईल एकीकड. अरे उचल ना तिला, पकड ना. अरे पकड, मारू नको की सापमनी लागली की पोराला चापट.
काय हाय ही, काय खाते आज?
ए श्रावणी, सरक बाजूला सरक.
सवार ती बिलकुल आहे.
ओय सागर, तुळजापूरला कधी? उद्या जाऊ. पाचवी माळ आहे ना, आपण प्रत्येक वर्षी पाचव्या माळेत तर जातो. धाराशिव पासून कुठं बुटं थांबायचं, कुठं बुटं पायी चालायचं, कुठं गाडीत बसायचं, कारण आपल्याला परत हे काम करायचंय दिवसभर. उद्या जाऊ काका, चल की. ए काके, चल ना. नुसतं जायचं काय नाही, पेढा फेडा आणायचा, प्रसाद आणायचा, नारळ पाणी फोडायचं.
गाडी खेळ आणायचं खेळ.
पाणी ठसका लागला.
आणि खेळणे आणायचे.
जरा कालवा करू नका. तू काय लहान नाही का? तू पण लहान नाही खेळणी खेळायला डीजेवरची गाडी.
मी काय दहावीला हवा आता पुढच्या वर्षी.
ए दिव्या, दिव्या हो, जेवली काय?
ही सगळी माझी नातवंड आहे ती बरं का, जेवढी दिसतात ना सगळी माझी लेकरं नातवंड आहे ती. अय, तुम्हाला खोटंच वाटतंय, थांबा. ए, पकड रे छत्री, तुम्हाला मी सांगतो. हा, ते लाल टोपीवाला दिसतंय का, भावाचं पोरग, म्हणजे माझं पोरग, <laughs> तो उभारलाय का टकलं ते जावई. <laughs> ही नातवंड, ती सून, ही सगळी माझी नातवंड आहे ती. <laughs> सागर, मी तुझा कोण आहे र? आणि ही सगळी पलीकडली गँग तुझी भाऊ बहीणच आहे. मग सगळ्याचा आजोबा नाही का मी?
ही नाही भीती नाही. कोण हाय?
सगळी माझी नातवंड. ही रोहन आर्यन त्याची त्या सागरचा चुलता लागते रोहन आर्यन.
सुलावणी मला
मी मामा? ए बाबा, मामा नको म्हणू रे मला, माझं नावच घे रे तू.
पप्पा माझा नाना आहे.
<laughs> मी सगळ्याचा मामा आणि काका आणि दादा झालोय मी एवढ्या कमी वयात पण.
पप्पा सुलावणी काय लागत.
जेवताना उजव्या हातानं जरी जेवलो तरी ते उलट कॅमेरा तर डावं दिसतंय बरं काय. तुम्हाला वाटेल हे सगळे डाव्या हातानं जेवतात काय, तसं नाही, आपण कॅमेऱ्यात उलट दिसत असतंय. कमेंट पण आलेली. जेवले काय पोटभर? आ
डाव्याचं उजव्याचं.
ही नाराज आहे, तिचा रिचार्ज संपलाय म्हणून. तिचा व्हिडिओ अपलोड करायला हे नाही ना डाटा.
नका की.
ह्याला हॉटस्पॉट कनेक्ट करून कर ना मग अपलोड.
टाका की.
बनवलाय काय तू व्हिडिओ? का बरं?
खतम.
पोरांकडे मोबाईल द्यायचा, बनवायचा, आता चान्स आहे, पोर आहे तर.
मग बॅलन्स टाकायचा नाही.
काय
पाटच वायफाय कनेक्शन, वाटपाय कनेक्शन.
पैसे तर येऊ दे,
हा बनणार, हा बनणार.
पैसे तर येऊ दे तुझ्या जवळ. पैसे आले यायच्या आधी तुझा रिचार्ज कुठून करू मी?
कधी संपलाय मला माहित नाही.
संपू दे, काय कशाला लागतात दोन मोबाईल. तर ती काय म्हणते बघ तिकडं.
माझा हात चांगला नाही पाणी.
सागर बस कर की र. तो कशी ढकलती श्रावणी. सागर बंद कर आता, बस कर. <laughs> पाऊस येईल म्हणून असं असतंय बघा जीवन. मस्तपैकी जेवलो आम्ही, काम पण करायचं, मस्त खायचं प्यायचं निवांत. लय भारी दिसायलंय कॅमेऱ्यात खरंच रे. गणू तिकडून गप्पच बघवायला लागले.
गोरी पारी.
19 जण आहे आम्ही कामाला. ढेरी आले ना, लग्न झालं की ढेरी येतीच रे बाबा. बायको चांगलं चांगलं करून देते की खायला. काका माझं वजन कधी कमी होईल सांग की. हा वाढला अजून.
उद्या.
तो ही तर म्हणते नाही होत कमी, पण मी काम करतो का नाही, वजन असू दे पण पळतो का नाही फार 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 फार.
माझ्या संग खेळता.
कोणाला असं कोणत्याच कामात माग राहत नाही असं म्हण.
माझ्या संग रनिंग करता का?
हा, तर आबे बोलतो दिखाय लागो, पण वंदाड तार वजन कमी दिकारतो. मग सांग की मला, मला कमी करायचंय. ए, ह्या दोघीची भांडणं चालू आहेत. श्रावणी, तुझी कोण आहे ती? आजी लागती त्रिशा. तुझ्या आजोबाची बहीण आहे ती.
इकडू लागस मला.
ओ नात जावाई, उठा की आता. नगय बाबा, जरा ऊन लागायला, बस बाबा थोडं. करू गोळा, काय लांब नाही जायचं आपल्याला. आला तर आला पाऊस.
आपलं गाव
दिसतंय हाय केलेलं. ये.
आपलं गाव तीच आहे.
गाव इथून दिसायलंय. आणि साईडचं गाव काकाला दिसलंय, मला म्हणतंय, "आपण इथं आलोय काय रे?" <laughs> म्हणलं, "मग तुला कुठं वाटलं?" त्याला समजून, अरे मा, तुला इळा न हातमोजा दिलाय मी, त्यो तिथं आहेत. सगळं पिशवीत टाक, फक्त तुझ्या हातातलं घे. हे किती घेतले पटकर तुम्ही?
मम्मी, इथं हाय पिशवी नाक नाक.
पटकर किती घेतल्यात? होय ग?
10.
अरे चप्पल आण पूजा, चप्पल माझे. पण तू किती शहाणी आहे, म्हणजे तुझे चप्पल इथंच लपून ठेवलं, माझे चिखलात तिकडं घेऊन गेल्या.
तुम्हाला हाते माहिरो छेंचा मन मालम.
आता मी आणून सगळं ठेवलंय ना इथं, हे किथं ऐ देणार रोहन साईडला इळा मोजा. आता कशाला लागतंय? आता गोळा करायचा.
उद्या, उद्या लागत नाही.
माझं लय डोकं दुखायलंय, लय ऊन लागतंय म्हणजे आता.
धन हिरीचे.
श्रावणीला मार, मार श्रावणीला.
दे बोदा का.
दे बदा का. दे चापट.
तोन काय अक्कल फिकल छ छेनी तो ना.
का तशी बोलती ग त्याला तू? काम करतय, गुणी पोरग आहे त्यान. त्यालाच बोलती तसं. तू तिला लय मदत कराय पळतो की, बघितला का कशी बोलती तुला? उद्यापासून शाळेत निघा रे बाबा, सरांनी आता म्हणलंय शाळेत पाठवा म्हणून.
जावा ते.
तेव्हा का माझी बहीण तिथं, तिला म्हणलं इथं ये की जेवाय, ती गेली इकडं, लेकर आहे ते आपल्याकडं, त्यामुळं लांब बसल्या. अशा टप्पा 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 बसल्या.
सागर, संदीप.
खूप काढलंय सोयाबीन. पहिलाच दिवस आहे, अंग दुखायलंय.
तिकडे बघा, काम चालू.
चल बाय कर त्रिशा. Bye bye.
Bye.